मंडळी, संपूर्ण महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत. या अठ्ठेचाळीस मतदारसंघांमधून नऊ लोकसभा मतदारसंघ हे राखीव आहेत. कोणासाठी राखीव आहेत? तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी. यातलाच अनुसूचित जातींसाठी राखीव असणारा सर्वात हाय व्होल्टेज मतदारसंघ म्हणजे अमरावती लोकसभा मतदारसंघ. अमरावती हा जिल्हा महाराष्ट्राच्या उत्तरेला स्थित आहे. विदर्भातील सर्वात महत्त्वाचा जिल्हा म्हणून परिचित आहे. विशेष म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत हा जिल्हा अग्रस्थानी असण्याची एक प्रगतिशील ओळख या जिल्ह्याने निर्माण केली आहे. पण या जिल्ह्याला लाईमलाईटमध्ये आणले तिथल्या राजकारणाने. एक नारी सब पे भारी असं म्हणत नवनीत राणा नामक वादळ येथे येऊन स्थिरावलं आणि राजकारणाच्या नकाशावर अमरावती जिल्ह्याचं नाव उमटलं. भल्या भल्या नेत्यांना धोबी पछाड करत navneetrana अपक्ष खासदार होऊन केंद्रात पोहोचल्या. मात्र यावर्षी पहिल्यांदाच त्या पक्षाच्या चिन्हावर निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. पण त्यांच्यासमोर एक नाही, दोन नाही तर तीन मोठ्या नेत्यांचं तगडं आव्हान उभं राहिलं आहे. कोण आहेत ते उमेदवार जे navneetrana यांना विजयापासून रोखू शकतात? यावर्षी अमरावती लोकसभा इतकी चर्चेत असण्याचं कारण काय? या सगळ्या मुद्द्यांवर एक नजर टाकूया. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर अमरावती लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, मी हे आधीच अधोरेखित केलंय की अमरावती लोकसभा मतदारसंघात यावेळी चौरंगी लढत होणार आहे. नाही नाही म्हणता या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं विद्यमान अपक्ष खासदार नवनीत राणांना उमेदवारी मिळाली आहे. तर काँग्रेसतर्फे विद्यमान आमदार balwantwankhade यंदा लोकसभेच्या मैदानात आहेत. उमेदवार कितीही असले तरी मूळ लढत ही मोठ्या पक्षांमध्येच होते. पण यावर्षी अमरावतीमध्ये जरा वेगळे वारे वाहताना दिसतात. याचं कारण आहे आमदार बच्चू कडू. बच्चू कडू हे आधी महायुतीसोबत होते, मात्र राणा दाम्पत्य आणि त्यांचा संघर्ष काही महाराष्ट्रापासून लपलेला नाही. त्यांचा navneetrana यांच्या उमेदवारीला आणि पक्षप्रवेशाला तीव्र विरोध होता. पण शेवटी भाजपने बच्चू कडू यांचं मत नाकारलं आणि नवनीत राणांना उमेदवारी जाहीर केली. यामुळे महायुतीतून बाहेर पडून त्यांनी दिनेश बुब नामक शिवसैनिकाला मैदानात उतरवलं. विशेष म्हणजे या जिल्ह्यात आमदार बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेचा चांगला जोर आहे. त्यांचा हाच जोर आता नवनीत राणांच्या विरोधात वापरला जात आहे. याशिवाय बाबासाहेब आंबेडकरांचे नातू anandraj ambedkar हे देखील रिंगणात उतरले आहेत. आता navneetrana तर आपल्या चांगल्या परिचयाच्या आहेत, मात्र दिनेश बुब, anandraj ambedkar आणि आमदार balwantwankhade यांच्या ताकदीचा अंदाज घेणं गरजेचं आहे. बच्चू कडू यांचा प्रहार संघटना ही या परिसरात मोठ्या प्रमाणात अस्तित्वात आहे. त्यांचा राणा दाम्पत्याला विशेष विरोध आहे. त्यामुळेच त्यांनी माजी शिवसैनिक दिनेश बुब यांना मैदानात उतरवले.
मुख्य म्हणजे इथे दलित, मुस्लिम, आदिवासी, कुणबी अशा सर्वच समाजाचे लोक मतदार आहेत. त्यामुळे दलितांची इथली संख्या विचारात घेता आणि रासू गवई यांची पुण्याई पाहता आंबेडकरांचे नातू anandraj ambedkar हे देखील मैदानात उतरले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आणि रासू गवईंचा आधार त्यांना कितपत तारतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता येऊयात काँग्रेसचे उमेदवार balwantwankhade यांच्याकडे. या निवडणुकीचे एक वैशिष्ट्य म्हणजे या मतदारसंघात कित्येक वर्षानंतर काँग्रेसचे उमेदवार आणि भाजपचे उमेदवार एकमेकांसमोर लढणार आहेत. कारण युतीत ही जागा शिवसेनेकडे आणि आघाडीत राष्ट्रवादीकडे होती, म्हणून या जागेवर काँग्रेस भाजप लढण्याचा प्रश्नच कधी आला नाही. मात्र balwantwankhade यांच्या रूपाने काँग्रेस इथे मैदानात आली. राजकारणात सरपंच ते आमदार असा एकोणावीस वर्षांचा balwantwankhade यांचा रंजक प्रवास आहे. balwantwankhade यांनी दोन हजार चौदा मध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ गवई गटाशी बंड केले आणि अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या दर्यापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. मात्र दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत balwantwankhade यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला आणि काँग्रेसचे अधिकृत उमेदवार म्हणून शिवसेनेच्या अभिजित अडसुळांचा पराभव केला. काँग्रेसचा प्रतिभावान चेहरा म्हणून त्यांची या भागावर चांगली पकड आहे, म्हणूनच ते navneetrana यांच्यासाठी अडचणीचे उमेदवार आहेत. अमरावतीची ऐतिहासिक पार्श्वभूमी बघितली तर देशाच्या स्वातंत्र्यानंतर सुमारे पंचवीस वर्ष अमरावती मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता. इथे काँग्रेस आणि रिपब्लिकन नेते रासू गवई यांची नेहमी युती असायची. त्यानंतर शिवसेनेने या ठिकाणी आपला गड निर्माण करत अनंत गुढे यांना निवडून आणले. दोन हजार नऊ व दोन हजार चोवीस मध्ये शिवसेनेचे आनंदराव अडसूळ या ठिकाणी केंद्रात गेले. त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये खासदार navneetrana यांनी त्यांचा पराभव करत अपक्ष म्हणून या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. सोबतच या मतदारसंघाला दिग्गज नेत्यांची समृद्ध परंपरा लाभलेली आहे. कारण कुणबी समाजाला आरक्षण मंजूर करून देणारे पंजाबराव देशमुख, त्यांच्या पत्नी विमलबाई देशमुख, देशाच्या माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, नानासाहेब बोंडे, उषा चौधरी, सुदाम देशमुख, रासू गवई यांच्यासारखे दिग्गज नेतृत्व या मतदारसंघाने देशाला दिले आहे. अमरावती जिल्ह्यात एकूण चौदा तालुके आहेत आणि त्यात एकूण आठ विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी अमरावती, बडनेरा, दर्यापूर, अचलपूर, तिवसा आणि मेळघाट हे सहा मतदारसंघ अमरावती लोकसभा मतदारसंघात येतात. बडनेरा विधानसभेचे रवी राणा हे अपक्ष आमदार आहेत. अमरावती विधानसभेत काँग्रेसच्या सुलभा खोडके आमदार आहेत. तिवसा विधानसभेत काँग्रेसच्या यशोमती ठाकूर आमदार आहेत.
balwantwankhade हे दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाचे राजकुमार दयाराम पटेल हे मेळघाट विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत, तर प्रहारचेच बच्चू कडू हे अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. म्हणजेच काय, तर सहा पैकी तीन मतदारसंघात काँग्रेस, दोन मध्ये बच्चू कडू यांची प्रहार जनशक्ती आणि एका मतदारसंघात नवनीत राणांचे पती रवी राणा आमदार म्हणून आहे. त्यामुळे नवनीत राणा यांच्यासाठी हा अडचणीचा भाग आहे. दोन हजार एकोणावीस साली काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यानेच नवनीत राणांनी आपला विजय साकारला. मात्र ज्या शरद पवारांनी त्यांच्या विजयासाठी मेहनत घेतली त्यांना त्यांनी सहज सोडून दिलं. मात्र या लोकसभेला परिस्थिती वेगळी आहे. मतदार बदलले आहेत आणि भूमिका सुद्धा. त्यात अंतर्गत वादामुळे नवनीत राणांसाठी मताधिक्यांचं गणित जुळवणं जरा जिकरीचं असणार आहे. तर काँग्रेसच्या balwantwankhade यांच्यासाठी ही जमेची बाजू ठरत आहे, कारण जवळपास तीन मतदारसंघात त्यांचे आमदार आहेत, म्हणूनच त्यांच्यासाठी जनतेपर्यंत पोहोचणं शक्य होत आहे. आता या मतदारसंघातील महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेतले तर अमरावती जिल्ह्यात शिक्षणाच्या चांगल्या सुविधा आहेत. सकस शेतजमीन, चहूबाजूने जलसिंचनाचे नैसर्गिक स्रोत, वनसंपदा व शैक्षणिक संस्थांचे जाळे या जिल्ह्यात आहे. मात्र मेळघाट सारख्या आदिवासी भागात आदिवासींना शिक्षणाच्या पायाभूत सुविधा उपलब्ध नाहीत. आदिवासींना कोरडवाहू शेतीशिवाय रोजगाराचा कुठलाच पर्याय नाही. त्याचप्रमाणे राजकीय अनास्था व नियोजनाच्या अभावाने संत्रा प्रक्रिया उद्योग, बंद पडलेल्या मिल, शासकीय शाळांचं झालेलं खाजगीकरण, शासकीय सेवांचा घसरलेला दर्जा, पिकवलेले उच्च दर्जाचे धान्य व त्यासाठी उपलब्ध नसलेली बाजारपेठ असे अनेक महत्त्वाचे विषय या जिल्ह्यात अजूनही विकासाच्या प्रतीक्षेत आहेत. आता या निवडणुकीत चारही उमेदवारांनी आश्वासनांची यादी जनतेसमोर सादर केली. बघूयात अमरावतीची जनता कोणाला विजयाचे संत्रे देते. चौरंगी लढतीमुळे चर्चेत असलेल्या या मतदारसंघाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.